आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातल्या उष्णतेच्या लाटेमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज एक बैठक घेतली. बैठकीत त्यांनी हवामान विभागाच्या अंदाजाची माहिती घेतली. या अंदाजानुसार राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशात उष्णतेच्या लाटेचा परिणाम यापुढेही जाणवत राहणार आहे. या भागात कुठेही आग लागू नये यासाठी नियमित काळजी घेण्याच्या सूचना यावेळी पंतप्रधानांनी दिल्या. अनेक हिंसक कारवायांमध्ये सहभागी असलेल्या एका नक्षल समर्थकास पोलिसांनी काल अटक केली. सोमा उर्फ दिनेश मासा तिम्मा असं अटक केलेल्या नक्षल समर्थकाचं नाव असून तो छत्तीसगड राज्यातील बिजापूर जिल्ह्यातील तोयामेट्टा येथील रहिवासी आहे. महाराष्ट्र शासनानं त्याच्यावर 1.5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी आणि दरडोई जीडीपीमध्ये लक्षणीय वाढ साध्य करण्यासाठी भारतानं आपलं लक्ष सेवा प्रदाता होण्यापासून उत्पादन निर्मितीचं केंद्र बनवण्याकडे वळवलं पाहिजे, असं प्रतिपादन पद्मभूषण डॉ. अजय चौधरी यांनी केलं. विदर्भ मॅनेजमेंट असोसिएशनतर्फे persistent system auditorium, IT park, Nagpur इथं आयोजित केलेल्या सार्वजनिक व्याख्यानात ते बोलत होते. Notes on Technology, Entrepreneurship and the Future या मध्यवर्ती संकल्पनेवर त्यांनी विचार मांडले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संघ शिक्षा वर्गात यावर्षीपासून बदल सुरू केले आहेत. कालावधी, अभ्यासक्रम आणि इतर गोष्टींमध्ये हे बदल टप्प्याटप्प्याने होणार असून 2027 पासून हा अभ्यासक्रम पूर्णपणे बदललेला असेल, अशी माहिती संघाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक मनीष अग्रवाल यांनी आज वणी राजूर विभागाची व्यापक पाहणी केली. देशभरातील विविध ठिकाणी मध्य रेल्वेचा वणी राजूर विभाग कोळसा नेण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे या ठिकाणचे कामकाज सुव्यवस्थित करणे, क्षमता वाढवणे आणि कोळसा उत्पादन आणि स्थानिक समुदायांना भेडसावणाऱ्या समस्यांचे निराकरण करणे हा या भेटीचा उद्देश होता. कोणत्याही परिस्थितीत मतमोजणीतील अचूकता आणि वेळेत प्रत्येक फेरीची मतमोजणी यावर प्रत्येक टेबलच्या नेमलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी भर दिला पाहिजे. संबंधित टेबलच्या पर्यवेक्षकांना आलेली आकडेवारी त्वरित निरीक्षकांकडे दिली पाहिजे. स्वतः कोणताही निर्णय न घेता मतमोजणी प्रक्रियेत खंड पडणार नाही याची दक्षता घेण्याच्या स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी दिल्या. नागपूर आणि रामटेक लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणीसाठी नेमलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सत्रात ते बोलत होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.